नमस्कार माझ्या लाडक्या शेतकरी बांधवांनो, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या पिकावर आहे, तो म्हणजे तूर. आज आपण अशा एका प्रश्नावर चर्चा करणार आहोत जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चर्चेला जातोय. तुरीचे भाव खरोखर दहा हजार रुपयांचा टप्पा ओलांडणार का? चला, आजच्या या विशेष भागात आपण तुरीच्या बाजाराचे असे काही गुपित उलगडणार आहोत जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. सध्या महाराष्ट्राच्या बाजारपेठांमध्ये तुरीने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. काल परवापर्यंत आठ हजार रुपयांच्या आसपास असलेली तूर आता नऊ हजार रुपयांच्या उंबरठ्यावर उठी आहे. हिंगणघाट बाजार समितीत तर तुरीने नऊ हजार रुपयांचा टप्पा आधीच गाठलाय. अकोला आणि लातूरमध्ये आठ हजार सातशे ते आठ हजार नऊशे रुपयांची बोली लागतीये. पण मित्रांनो, हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. तुरीचे भाव वाढण्यामागची पाच मोठी आणि पक्की कारणे. एक, उत्पादनातील ऐतिहासिक घट. यंदा महाराष्ट्रात आणि देशात तुरीचे उत्पादन तब्बल पंधरा ते वीस टक्क्यांनी घटलंय. मागणीच्या तुलनेत पुरवठा खूपच कमी आहे. दोन, जागतिक टंचाई. आफ्रिकन देश आणि म्यानमारमध्येही यंदा तुरीची लागवड कमी झालीय, त्यामुळे परदेशातून तूर मागवणे आता महाग पडतंय. तीन, सरकारचे हमीभाव धोरण. सरकारने तुरीसाठी आठ हजार रुपये हमीभाव दिलाय, पण खुल्या बाजारात भाव आधीच त्यापेक्षा एक हजार रुपये जास्त आहेत. चार, लग्नसराई आणि सण. मार्च आणि एप्रिल महिन्यात डाळीची मागणी प्रचंड वाढणार आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये आतापासूनच साठवणुकीची चढाओढ लागली आहे. पाच, शिल्लक साठा संपला. मागील वर्षीचा तुरीचा साठा आता पूर्णपणे संपलाय, त्यामुळे बाजारात नवीन तुरीशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाहीये. आता बोलूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर, तो म्हणजे आयात धोरण. जरी सरकारने एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तुरीची आयात मुक्त ठेवली असली तरी जागतिक बाजारातच तुरीचे भाव वाढल्यामुळे आयात केलेली तूर भारतात दहा हजार रुपयांच्या खाली पडणार नाही. म्हणजेच बाहेरची तूर आली तरी आपल्या तुरीला धोका नाही. शेतकरी मित्रांनो, तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की येत्या पंधरा ते वीस दिवसात तूर नऊ हजार पाचशे रुपयांचा टप्पा पार करेल आणि मार्चच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जर पाऊस किंवा गारपिटीचे सावट आले नाही तर तूर नक्कीच दहा हजार ते अकरा हजार रुपयांपर्यंत मजल मारेल. हा महाराष्ट्राच्या इतिहासातील तुरीचा सर्वात मोठा आकडा असू शकतो. मग आता स्मार्ट रणनीती काय असावी? एक, टप्प्याटप्प्याने विक्री. तुमचा सर्व माल एकदाच विकू नका. जेव्हा भाव नऊ हजारच्या वर जातील तेव्हा तीस टक्के माल विका. उरलेला माल नऊ हजार पाचशे आणि दहा हजारच्या भावासाठी राखून ठेवा. दोन, मालाचा दर्जा. तुमची तूर कोरडी आणि स्वच्छ ठेवा, कारण दहा हजार रुपयांचा भाव फक्त सुपर क्वालिटीच्या तुरीलाच मिळणार आहे. तर बांधवांनो, तूर बाजार सध्या आपल्या मुठीत आहे. घाईत माल विकून नुकसान करून घेऊ नका. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या भागात आज काय भाव मिळाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी रुचिता, अशाच सविस्तर अपडेटसह पुन्हा भेटूया. माहिती आवडली असल्यास आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.